घरगुती रामबाण उपाय नंबर एक, ताप उतरण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे तुळस घालून केलेला चहा प्यायल्याने ताप लवकर उतरतो. नंबर दोन, जर थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. नंबर तीन, डोकं दुखत असेल तर चिमूटभर मीठ घेऊन जिभेवर ठेवा आणि तीस सेकंदानंतर एक ग्लास साधं पाणी पिऊन टाका. याने डोकेदुखी लगेच थांबते. नंबर चार, ज्यांना पोट कमी करायचं आहे त्यांनी आठवड्यातून एकदा तरी मोहरीचे तेल गरम करून नाभीमध्ये सोडा. यामुळे पोट कमी व्हायला लागते. नंबर पाच, कॅन्सर होऊ नये असं वाटत असेल तर हळद घेऊन त्यामध्ये एक थेंब पाणी सोडून हरभरा डाळी एवढी गोळी तयार करा. त्याच्यावर कोमट पाणी घ्या. यामुळे कॅन्सरपासून तुम्ही नेहमी लांब राहता. नंबर सहा, झोपताना बेंबीत अथवा नाभीमध्ये तूप किंवा मोहरीचे तेल घातल्यास शरीरातील उष्णता बाहेर पडते. त्यामुळे चेहऱ्यावर येणारे पिंपल्स, फोड सगळे नष्ट होतात. नंबर सात, तुम्हाला नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर कडुलिंबाची पाने खा. तसेच कधीही तिखट, आंबट, गोड पदार्थ एकत्र खाऊ नका. तसेच आंबट फळे खाणे टाळा. नंबर आठ, गुडघेदुखी किंवा सांधेदुखी, पायांवर जर सूज आली असेल तर एरंडेल तेल कोमट करून त्या जागेवर हलक्या हाताने मसाज करा आणि तेल शिरवा. याने सूज कमी होते आणि हाडे दुखणे लगेच नाही, पण दररोज हा उपाय केल्याने आराम मिळेल. नंबर नऊ, रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्यास आतड्यांचे आरोग्य चांगले राहते. तसेच रिकाम्या पोटी कडुलिंबाच्या पानांचे सेवन केल्याने यकृत देखील निरोगी राहते. नंबर दहा, मधुमेह असणाऱ्यांनी आहारामध्ये दालचिनीचा आवर्जून समावेश करावा. दालचिनी स्वादुपिंडाला इन्सुलिन सोडण्यास मदत करते, जे शरीरात ग्लुकोज प्र प्रक्रियेस प्रोत्साहन देते. त्यामुळे एक चमचा दालचिनी पावडर एक ग्लास पाण्यामध्ये टाकून दुसऱ्या दिवशी सकाळी प्या. याने तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. तसेच कडुलिंबाची पाने देखील फायदेशीर आहे. नंबर अकरा, साबुदाणा खाण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे त्यात ग्लुटेन नसते. साबुदाणा हाडे आणि दात मजबूत करण्यास मदत करते आणि लोहाची कमतरता टाळण्यासाठी साबुदाणा खूप फायदेशीर ठरते. नंबर बारा, जर तुमचा माथा ठणकत असेल तर लवंगाचे तेल लावावे. नंबर तेरा, केसांमध्ये कोंडा दूर करण्यासाठी एक ग्लास पाण्यात कडुलिंबाची पाने अर्धा लिंबू सालासकट टाकून दोन चमचे तांदूळ टाकावे. साधारणतः दहा मिनिटे बारीक गॅसवर पाणी उकळून त्यानंतर थंड झाल्यावर त्यामध्ये शॅम्पू टाकून धुवावे. यामुळे केसांमध्ये कोंडा झाला असेल तर तो मुळासकट निघून जातो. नंबर चौदा, कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्यास अनेक रोग बरे होऊ शकतात. नंबर पंधरा, बऱ्याच लोकांना रात्री जेवणानंतर आईस्क्रीम खाण्याची सवय असते, परंतु रात्री आईस्क्रीम खाल्ल्याने फॅटचे व्यवस्थित पचन होत नाही आणि वजन देखील वाढते. नंबर सोळा, दह्यांमध्ये दुधापेक्षा पंधरा पट जास्त कॅल्शियमचे प्रमाण असते. नंबर सतरा, शिळी भाकरी फेकून देण्याची चूक कधीही करू नका. त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. दुधासोबत शिळी भाकरी खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर अठरा, जास्त खोकला येत असेल तर एक चमचा अद्रकचा रस आणि एक चमचा मध चांगले मिक्स करून हे मिश्रण खावे. यामुळे घशातील इन्फेक्शन कमी होते, तसेच छातीतील कफ पातळ होतो आणि लवकर आराम मिळतो. नंबर एकोणीस, चालण्याचा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला हृदयरोगाचा त्रास होणार नाही. नंबर वीस, मोठ्या केळांपेक्षा लहान केळीमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते. नंबर एकवीस, जर तुम्हाला गॅसची समस्या असेल तर जेवणामध्ये ओवा खायला विसरू नका किंवा ओवा आणि बडीशेपचे मिश्रण जेवणानंतर खाल्ले तरीही तुम्हाला गॅसची समस्या होणार नाही. नंबर बावीस, कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. नंबर तेवीस, हात पाय जर काळे पडले असतील तर दिवाळीला आपण जे उटणं लावतो त्या उटण्यामध्ये दूध मिक्स करून हातापायांना आणि चेहऱ्याला लावा, याने काळवंडलेला चेहरा कमी होतो. नंबर चोवीस, रात्री जेवणामध्ये कधीही बटाटे खाऊ नये, यामुळे रात्री पचनक्रियाही मंदावलेली असते, त्यामुळे वजन वाढते. नंबर पंचवीस, जेवणानंतर वज्रासनात बसल्यास वात नियंत्रित राहतो. नंबर सव्वीस, रात्री आणि जेवणानंतर लसणाची एक पाकळी खावी, यामुळे वजन झपाट्याने कमी होते. नंबर सत्तावीस, जर तुम्ही फ्रीजमध्ये बे ब्रेड ठेवत असाल तर ते आजच थांबवा, कारण सामान्य तापमानात उघड्यावर ठेवल्यास जास्त काळ टिकतो, पण फ्रीजमध्ये लवकर खराब होण्याचा धोका असतो. नंबर अठ्ठावीस, स्ट्रॉबेरी खाल्ल्याने दात नैसर्गिकरित्या पांढरे राहतात. नंबर एकोणतीस, जर तुम्हाला त्वचेसंबंधित आजार असेल तर बेसन पिठामध्ये चंदन पावडर, हळद आणि ॲलोवेरा जेल किंवा गुलाब पाणी मिक्स करून चेहऱ्यावर लावून मसाज करा. नंबर तीस, फ्रीजच्या पाण्याऐवजी कधीही माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हे खूप हानिकारक असते. नंबर एकतीस, एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, त्यामुळे छातीत दुखू लागते. त्यासाठी पाणी पिताना नेहमी खाली बसूनच पाणी प्यावे, त्यामुळे वजन देखील कंट्रोलमध्ये राहते. आणि जर तुम्ही उभे राहून पाणी पिले तर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. नंबर बत्तीस, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर पण पूर्णपणे काढून टाका. तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. सॅलेड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा, ते शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर तेहतीस, जर तुम्ही रोज पाण्याचे प्रमाण कमी केले तर ओठ काळे पडतात. नंबर चौतीस, दीर्घकाळ टी व्हीकडे झुकून पाहिल्यास पाठीचा कणा आणि मानेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. नंबर पस्तीस, केसांची जर लांबी वाढायची असेल तर केस धुवायच्या आधी खोबरेल तेलाने मालिश करूनच केस धुवावे. तर तसेच कोरडे केस धुतल्याने केस कोरडे होतात आणि जास्त गळू लागतात. नंबर छत्तीस, दिवसभरात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दालचिनीचे सेवन करा, तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल. नंबर सदोतीस, हात किंवा पाय मुरगळा असेल तर बर्फाच्या तुकड्यांनी मसाज करा, यामुळे आराम मिळतो. तसेच हात किंवा पाय सुजले असतील तर रगडून कधीही चोळू नये, नेहमी हलक्या हाताने मसाज करावे. नंबर अडतीस, तीन ते चार लसूण, वेलची आणि एक चमचा बडीशेप बारीक चूर्ण करून घ्या. हे चूर्ण रोज एक ग्लास दुधासोबत घेतल्यास दृष्टी सुधारेल आणि चष्मा देखील निघून जाईल. नंबर एकोणचाळीस, जर तुम्हाला घसादुखीचा त्रास असेल तर चॉकलेट खा. नंबर चाळीस, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करा. महिन्यात असे केल्याने पोटावरची चरबी कमी होते.
नंबर एक्केचाळीस, केस खूप विरळ होत चालले असतील तर केसांसाठी एक ग्राम भीमसेनी कापूर बारीक पावडर करून त्यामध्ये खोबरेल तेल कोमट करून टाका आणि या तेलाने केस धुण्यापूर्वी केसांच्या मुळाशी मालिश करा. तीस मिनिटांनंतर केस धुवा. असे आठवड्यातून दोन वेळा केल्याने केसांच्या समस्या दूर होतात. नंबर बेचाळीस, पोट जड होऊन फुगल्यासारखे वाटत असल्यास दालचिनी चघळा, फरक जाणवेल. नंबर त्रेचाळीस, जर तुमची त्वचा हिवाळ्यात आणि पावसाळ्यामध्येही कोरडी शुष्क पडत असेल तर नेहमी झोपताना बॉडी लोशन लावून झोपा. नंबर चव्वेचाळीस, स्त्रियांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदनांपासून आराम मिळवायचा असेल तर गरम पाण्याच्या पिशवीने ओटीपोट शेकवा, यांनी वेदना कमी होतात. नंबर पंचेचाळीस, थायरॉईडचा त्रास असलेल्यांनी रात्री तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावं. नंबर शेहेचाळीस, काकडी पोटाचा घेर कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. नंबर सत्तेचाळीस, केळीचे सेवन नियमित केल्याने उंची वाढते, हाडांची मजबूती आणि लांबी देखील वाढते. त्यामुळे पोटॅशियम, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असते. नंबर अठ्ठेचाळीस, चेहरा नेहमी सुंदर दिसण्यासाठी घरगुती उपायांमध्ये दुधाची साय, चिमूटभर हळद आणि गुलाब पाणी एकत्र करून हे पेस्ट चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहरा सुंदर आणि फ्रेश दिसतो. नंबर एकोणपन्नास, रोज झोपण्यापूर्वी ऑलिव्हच्या दोन बिया एक ग्लास दुधासोबत खाल्ल्याने मूळव्याध बरा होतो. नंबर पन्नास, अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी, सैंधव मीठ मिसळून सकाळ संध्याकाळ प्यावे.